भोगाव कचरा डेपोच्या जवळ स्मार्ट सिटीच्या कामांसाठी भूमिगत केबल टाकण्यासाठी पाईप ठेवण्यात आले आहेत. त्या पाईपला शनिवारी आग लागली. आग इतकी प्रचंड होती की त्या धुराचे लोट संपूर्ण शहरात पाहायला मिळत होते. माहिती कळताच महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या 2 गाड्या येऊन पाणी मारण्याचे काम सुरू झाले आहे. कर्मचाऱ्यांकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती आहे. दरम्यान यापूर्वी हे पाईप सोलापूर शहरातील होम मैदानावर ठेवण्यात आले होते. त्यावेळी या पाईपला अशीच अचानक दुपारी आग लागली. मोठ्या प्रमाणात पाईप जळून नुकसान झाले होते. 7 ते 8 अग्निशामक दलाच्या गाड्यांनी पाणी मारून ती आग विझवली होती. मात्र यंदा देखील पुन्हा एकदा आग लागून कोट्यवधींचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे.
पाणी मारलं तरी पण नाव येत आता.
उलट पाणी मारलं की अजून होत आहे.
ती कुठं पेटलाय? लय लांब गेले ती. तिथं त्या माझ्या तिथे.